कधीच जास्त पर्सनली घेऊ नका. माझ्या मेसेजलाच रिप्लाय दिला नाही, मला उत्तर न देता रीडवरच सोडण्यात आलं, मला धोका देऊन दुसरा जोडीदार निवडला, मला खोटं बोलण्यात आलं. या बोलण्यात तुम्हाला एक पॅटर्न दिसतोय का? या प्रत्येक वाक्यात मी आणि माझ्याविषयीच उल्लेख केलेला आहे. या वाक्यातून असं दिसून येतं की तुमची किंमत काय हे त्यांचं बिहेवियर तुमच्याविषयी काय होतं यावरूनच ठरणार आहे. आणि याचा रिझल्ट म्हणजे तुम्ही एक अगदीच दुबळे व्यक्ती आहात असं दिसून येतं. पण इथे समजून घ्यायला हवं की लोक ते स्वतः कसे आहेत यावरून त्यांचं वर्तन ठरवत असतात. ते तुम्ही चांगले आहात की वाईट हे पाहून त्यांचं वर्तन ठरवत नाही. त्यामुळे या आधीच्या वाक्यामधून मी आणि माझा बाहेर काढा आणि यातला फरक ओळखा. म्हणजे या व्यक्तीने मेसेज नाही केला, या व्यक्तीने रीडवरच सोडलं, या व्यक्तीने दुसरा जोडीदार निवडला, हा व्यक्ती खोटा वागला. यात वेगळी एनर्जी दिसून येते, हो ना? कारण त्यांचं हे वागणं तुमच्याविषयी नव्हतं, त्यांचं हे वागणं ते व्यक्ती म्हणून कसे आहेत याबद्दल होतं. त्यांचं कॅरेक्टर काय, त्यांचे व्हॅल्यूज काय, ते किती इमोशनली मॅच्युअर आहेत, या गोष्टी असणं किंवा त्यांच्यात बिलकुल नसणं या बाबतीत होतं. तुमची जिम्मेदारी ही एकच आहे. आता इथून पुढे तुम्ही काय करणार आहात ही गोष्ट ठरवण्याची जिम्मेदारी. त्यांना भीक मागत जाणार आहात का? त्यांचा पाठलाग करणार आहात का? तुम्ही सगळं सहन करून तसंच बसणार आहात का? हे असंच घडू देत राहणार आहात का? कारण काहीही केलं तरी शेवटी त्यांचं वागणं हे त्यांच्याविषयी असतं, पण तुम्ही जे काही वागणार आहात ते मात्र तुमच्याविषयी असतं. त्यामुळे तुम्ही काय करणार आहात हे सांभाळून निवडा.